राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
हे राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 श्याम मिला दे,
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 श्याम मिला दे,
ओ राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 श्याम मिला दे,
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 श्याम मिला दे,
टाळी टाळी। राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे।
एक टाळी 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 टाळी। हरि बोल। हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे, हम भी बोले, हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे।
हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
शंकर जी के डमरू से आवाज आए, राधे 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 राधे, राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे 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 मुझे श्याम से मिला दे,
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 श्याम से मिला दे घन श्याम से मिला दे,
ज्ञान श्याम से मिला दे.
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे.
एक ताळी.
जय हो.
जय हो. गैया बोले राधे राधे, बछड़े बोले राधे राधे,
गैया बोले राधे राधे, बछड़े बोले राधे राधे,
गैया बोले राधे राधे, बछड़े बोले राधे
गैया बोले राधे राधे, बछड़े बोले राधे राधे.
शंकर जी के डमरू से आवाज आए, राधे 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 राधे, राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे. जय हो.
श्री गणेशाय नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की, संत चोखोबराय महाराज की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. अखिल गुणनिधान करुणा वरुणालय, रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार पंढरीश परमात्मा, ज्ञानी यांचे राजे साधकांचे मायबाप कैवल्य साम्राज्य तेजोनिधी अखंड समाधी गण असणारे अलंकापुरी निवासी माझे ज्ञानोबराय. जाळोनी संसार बैसलो अंगणी, ज्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली आणि परमार्थाचा कळस केला असे देहूचे सुप्रसिद्ध साधू माझे श्रीमंत श्री तुकोबाराय. शांतही आहे, श्रीमंतही आहे आणि संतही आहे. या तिन्ही पदव्या महाराष्ट्रामध्ये त्या महात्म्याला शोभून दिसतात असे पैठण निवासी माझे शांतीब्रह्म एकनाथ बाबा. व ज्या महात्म्याच्या कीर्तनामध्ये कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम जगाचा मालक पांडुरंग परमात्मा नाचत होता असे असणारे नामदेवराय व तत्कालीन सर्व साधू संत मंडळीच्या असीम कृपेनं चालत आलेली आपली ही वारकरी संप्रदायाची ज्ञानगंगा. आणि मला असं वाटतं गेल्या तीन दिवसापासून तुम्ही त्या ज्ञानगंगेमध्ये स्नान करत आहात. आजची ही आपली चौथी आंघोळ. मध्ये पहिल्या दिवशी का दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगून गेलो, या महाराष्ट्रामध्ये असे काही लोक आहे की त्यांना ज्ञानोबराय कोण आहे माहित नाहीये, जगद्गुरु तुकोबाराय कोण आहे माहित नाहीये, पंढरपूरची वारी काय आहे माहित नाहीये, आळंदी काय आहे माहित नाहीये, पंढरपूर काय आहे माहित नाहीये. अशाही वातावरणामध्ये आपण सर्व मंडळी एवढ्या बहुउपस्थितीनं उपस्थितीत हा कार्यक्रम राबवत आहात. आज आपल्या भागवताला भेट देण्यासाठी, आपल्या संत चोखोबरायला मंदिराला भेट देण्यासाठी हैदराबादहून आमचे सचिन दादा आणि त्यांचा ग्रुप आलेला आहे. महाराज कुठून आले? हैदराबादहून. तुम्ही पाच किलोमीटरहून येता नवल नाहीये, तुम्ही जिल्ह्यातून येता याताही नवल नाहीये. हैदराबादहून ही मंडळी फक्त आपल्या चोखोबरायचं मंदिर पाहण्यासाठी आले. मागच्या वर्षी त्यांना जमलं नाही, बद्रीनाथ केदारनाथला गेल्यामुळं त्यांचं शक्य झालं नाहीये. ते म्हणे, दादा तेलंगणामध्ये कुठं जरी मी कीर्तनाला गेलो, कर्नाटकमध्ये कुठं जरी कीर्तनाला गेलो की आमचे सचिन दादा तीनशे किलोमीटर टू व्हीलरवरून येतात. आणि ते काय व्यवसाय माहिती आहे का त्यांचा? I T पार्कला आहे ते. त्यांच्याकडे बघितलं तर कोणी म्हणणार नाही, ते म्हणतील साधं नाही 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 I T पार्कला आहे. तेही सुद्धा, त्यांचे भाऊ सुद्धा, म्हणजे एवढे हाय प्रोफेशनल नोकरी क्षेत्रात असताना सुद्धा हे लोक चोखोबरायसाठी जर हैदराबादहून आपल्या इसरूळ मंगरुळला येतात <laughs> तर निश्चित हे परमार्थाविषयी असणारी आवड आहे. आमचे लातूरचे दादा, त्यांचे सर्व सवंगडी, आमचे पुण्यातले दादा, हे सर्व मंडळी आपल्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे वारकरी महामंडळाचे अध्यक्ष आमचे अण्णा सुद्धा, तरी अण्णा लेटच झाले तुम्ही तीन दिवस, धावपळ चालू होती. तीस तारखेला त्यांना अयोध्येला जायचंय, अयोध्येलाच ना
नेपाळ.
नेपाळला जायचंय. यात्रेची धावपळ असल्यामुळं ते म्हणे महाराज मी येतो, तेही आलेले आहेत. सर्वच मंडळी तुम्ही येत आहात, मला आनंद याचा आहे. बरेचसे लोक इथं सेवा करण्यासाठी आलेले आहेत. शेगाव असेल, निंबा असेल वगैरे सगळ्याच परिसरातले लोक सेवाही करतायत, कीर्तनालाही हजर आहेत, भागवतालाही हजर आहेत, सकाळी काकड्याला सुद्धा हजर आहेत, आणि सगळ्याच्या अगोदर सेवेला सुद्धा हे मंडळी हजर आहेत. म्हणून एकदा त्यांच्यासाठी प्रेमानं टाळी वाजवलीच पाहिजेत ना आपण. हे बघा, पैसा कोणीही देऊ शकतो पण सेवा लोक करत नाही बरं. आणि पैशापेक्षा महत्व सेवेला आहे, पैशापेक्षा महत्व सेवेला आहे. म्हणून तुम्ही सर्वच मंडळी येता म्हणून या कार्यक्रमाला शोभा आहे. आपण पुण्यवान आहोत सर्व, की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्ण योग तुम्हाला आणि मला प्राप्त झाला. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडाला. काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा आहे तुमचा आणि माझा, म्हणून एवढ्या थोर महात्म्याची सेवा करण्याचा योग तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. कालच्या कथेमध्ये आपण, काल थोडी धावपळ होती त्याच्यामुळं फक्त एक सव्वा तास कथा झाली काल आपली.
राजा परीक्षितीला श्राप लागल्यानंतर राजा परीक्षिती शुकाचार्यांना सांगतो, महाराज ओ महाराज, ज्या व्यक्तीचं मरण जवळ आलं त्यांनी काय करावं सांगा ना. त्यावेळेस राजा परीक्षितीला शुकाचार्याने सांगितलं होतं ऐका, श्वास श्वास पर कृष्ण भजी वृथा सासना खोय, ना जाने इस श्वास की आवन होय न होय. ए राजा, प्रत्येक क्षणाला देवाचं चिंतन करायचं. राजा सांगतो, महाराज मी खूप माझ्या मनाला या परमार्थाकडे आणण्याचा प्रयत्न करतोय, खूप माझ्या मनाला स्थिर करण्याचा प्रयत्न करतो, पण माझं मन माझ्या हातचं राहिलेलं नाहीये. त्या मनावर विजय मिळवण्यासाठी शुकाचार्याने राजा परीक्षितीला चार गोष्टी सांगितल्या, तेही काल आपण चिंतन केलंय. जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिया, जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिया, चार गोष्टी सांगितल्या. सकाळी लवकर उठा, एक एका ठिकाणी जास्तीत जास्त बसण्याचा प्रयत्न करा, दोन संगती सुद्धा महत्वाची, मनावर विजय मिळवण्यासाठी संगती महत्वाची आहे, आणि इंद्रिय, प्रत्येक इंद्रियाला तुम्ही काय करा, भगवंताकडे नेण्याचा प्रयत्न करा. कारण की प्रत्येक ठिकाणी पहिलं मन जातं, नंतर इंद्रिय जातात. कबीर महाराज सांगतात, मन गया तो जाने दे, मत जाने दे शरीर. बाजारात गेल्यानंतर पहिलं तोंडाला जिलेबी खायची इच्छा होत नाहीये, मनाला होती. कोणाला होती? मनाला होती. म्हणून मन जरी गेलं तरी चालतं, पण शरीर जाता कामा नाही. आणि जर का तुम्ही मनाच्या अधीन झाले की त्याचा नाश ठरलेला आहे. एका माणसाने हापूस आंब्याची बाग लावलेली होती. कोणती बाग लावली होती? हापूस आंब्याची बाग. आता आंब्याचे दिवस आहे. असा गोड हापूस होता, रत्नागिरीचा हापूस, नुसता वास जरी आला तरी माणसाचं पोट भरलं, एवढा सुंदर हापूस आंबा. आणि शेताला मळ्याचं शेत होतं, सगळं कंपाऊंड केलेलं आहे काट्याचं. कशाचं कंपाऊंड केलेलं आहे? काट्याचं. आणि हा रस्त्याने जात असताना आंबा पाहिला ना, आंबा पाडाला लागलेला होता. कशाला लागलेला होता? आपण त्याला शाक म्हणतो. काय म्हणतो? आंबा शाकी लागला. काय म्हणतो आपल्या भाषेमध्ये आपण त्याला? आंबा शाकी लागला, त्याला पाड म्हणतात. तो पाडाचा आंबा बघितल्यानंतर आंबा खाण्याची इच्छा तोंडाला झाली का मनाला झाली हो? बोलत चला, कोणाला झाली? आंबा खाण्याची इच्छा कोणाला झाली? मनाला. मनाने लगेच पायाला सांगितलं, चल आंबे खायचे आपल्याला. अहो पाय म्हणले, ओ मन देवा, अहो काट्याचं कंपाऊंड आहे, मला सांगू नको, उडी मार. बिचाऱ्या पायाने उडी मारली, पायाचं काम संपलं. आंबे खाण्याची इच्छा कोणाला झाली? बोलत चला बरं तुम्ही. मग आंबे खाण्याची इच्छा कोणाला झाली? मनाला. घेऊन कोण गेले? पाय. पायाचं काम संपलं. मनाने हाताला सांगितलं, उचल दगड. <laughs> दगड उचलला. काय उचलला? दगड उचलला. बंग दिशी फेकून मारला, दोन पाडाला लागलेले आंबे खाली पडले. लक्ष द्या, आंबे खाण्याची इच्छा मनाला झाली, घेऊन गेले पाय, आंबा पाडला हाताने आणि खाल्ला कोणी? तोंडाने. चव कोणी घेतली? आंबट आहे, तिखट आहे, खरट आहे, तुरट आहे, कोणाला कळतं? तोंडाला नाही कळत, कोणाला कळतं? आणि बरं कोणाला वाटलं? मन जिभेला नाही बरं वाटत, तोंडाला बरं वाटत नाही, मन ब- बरं कोणाला वाटतं? मनाला. आणि मनाला बरं वाटलं आणि त्या आंब्याचा मालक आला. कोणाला? आंब्याचा मालक. कारण नसताना त्या बिचाऱ्या पाठीनं मार खाल्ला. तिचा काय दोष होता हो? तिनं आंबे पाहिले होते का? नाही. आंबा पिवळा आहे का हिरवा आहे तिनं पाहिला का? नाही. आंबा तुरट आहे का खरट आहे का तिनं खाल्ला का? नाहीये. पण ती कोणाच्या नादी लागली? <laughs> कोणाच्या? मनाच्या. म्हणून कबीर महाराज सांगतात, मन गया तो जाने दे, अरे मत जाने दे शरीर. हे बघ, म्हणून प्रत्येक माणसाने आपल्या मनाला काय करा, सवय लावा. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण. वाणीला सुद्धा सवय लावा. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल. बोलत असताना चांगलं बोला, गोड बोला, थोडं बोला, सत्य बोला. ज्ञानोबराय सांगतात ना, साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. मधुरावाणी ओठी तुका म्हणे वाव पोटी. बोलत असताना गोड बोला, आणि नाही काय बोलतायत तर मग चुप बसा. काही काही लोकांना सांगायला लागतो, ओ ओ ओ पाटील, अहो एवढं चांगलं थोबाड दिलं जर सग प्रेमानं बोला ना, लोकांनी आपल्याला सांगावं. हाही विषय काल आपण भागवतामध्ये बघितलाय. स्वर्ग राहण्याची सुद्धा कथा आपण बघितलेली आहे. काल ध्रुवबाळाचं सुद्धा आपण चरित्र पाहिलंय की मुलगा कसा घडवायचा हे जर कोणाच्या हातात असेल तर ते फक्त आणि फक्त आपल्या आईच्या हातात आहे. कोणाच्या हातात आहे? मी काल तुम्हाला अनेक उदाहरण दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ वयाच्या सोळाव्या वर्षी घेतली. तोरणा नावाचा किल्ला वयाच्या सोळाव्या वर्षी जिंकला. हे जर सर्व जरी खरं असेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून जर मा जिजाऊ आईसाहेब वजा केल्या तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन अपूर्ण आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे घडले नाही, घडवले. काय केले? घडवले. आणि ते घडवण्यामध्ये सर्वात मोठं जर योगदान कोणाचं असेल तर ते माझ्या मा जिजाऊ साहेबाचं आहे. कोणाचं आहे? मा जिजाऊ साहेबाचं आहे. म्हणून मुलगा घडवायचा कसा?
मी कालच्या कथेमध्ये तुम्हाला सांगितलं की पोरांसाठी पैसे कमवण्यापेक्षा पोरांसाठी संस्कार कमवा, कारण संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना आहे. एका मायमाऊलीचं लग्न झालं, आनंदात दोघा नवरा बायकोचा संसार चालू होता. तालुक्याच्या गावून नवरा घरी येत असताना नवराचा अपघात झाला आणि नवरा मरण पावला. ती माय माऊली त्या मुलाचं संगोपन करू लागली. मुलगा पहिल्या वर्गात गेला. पहिल्या वर्गात गेल्यानंतर पोराने एका दुसऱ्या मुलाची छोटीशी पेन्सिल चोरून आणली आणि आपल्या आईला सांगितलं, ए आई, ए आई ऐकलंस का ग? काय रे बाळा? हे बघ मी माझ्या मित्राची पेन्सिल चोरून आणली. आई शब्दही बोलली नाही. पोराला धीर भेटला. दुसऱ्या वर्गात पोराने एका छोट्या मुलाचा कंपोस्ट चोरला. अशा चोऱ्या करत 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 पोरग तालुक्यातलं नाही जिल्ह्यातलं एक नंबरचं चोर झालं. त्या पोराने विचार केला, किती दिवस छोट्या मोठ्या चोऱ्या करायच्या, चला आपण बँकेवर टाकता टाकू. बँकेवर दरोडा टाकला, सेवकाने पकडलं आणि दोघांचा युद्ध सुरू झालं. त्याच्यामध्ये तो सेवक मरण पावला. याच्या हातातून त्या सेवकाचा मृत्यू झाला हे कळल्यानंतर पोलिसांनी यांना पकडलं आणि पकडल्यानंतर याला फाशीची सजा सुनावली. कशाची? फाशीची सजा. आणि असं शास्त्र आहे, असं सरकार आहे किंवा मरण्याच्या अगोदर त्याची शेवटची इच्छा त्याला विचारल्या जाते. सर्व वकील लोक उभे आहेत, पोलीस आहेत आणि विचारलं का रे शेवटची इच्छा काय? नाही, माझ्या आईला मला भेटायचंय. आईला वाटलं पोरग तर मरणार आहे, ठरलेलं आहे, जाता जाता नेमकं गबाळ कुठे येतं सांगत नाही, म्हणून पोरग आईजवळ गेलं आणि जोऱ्या जोऱ्यात रडायला लागलं. आणि रडता रडता पोराने दोन आईच्या कानाखाली ठेवून दिल्या. सर्व पोलीस लोक, जज, वकील म्हणायचे, अबे जीवनभर चोऱ्या केल्या, बँकेवर दरोडा टाकला, एका माणसाचा खून केला, मरता मरता ज्या माय माऊलीने तुला नऊ महिने नऊ दिवस गर्भात वागवलंय, तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, आणि त्या आईच्या गालात मारतो, कळत नाही तुला? पोरग जोऱ्या जोऱ्यात रडायला लागला आणि रडता रडता त्या वकील साहेबाला सांगत होतं, साहेब आज मी जसं या टायमाला माझ्या आईच्या दोन तोंडात मारल्या, हीच गोष्ट ज्या दिवशी मी पेन्सिल चोरली त्या दिवशी माझ्या आईनं जर माझ्या जीवनात केली असती तर मी आज एवढा मोठा चोर झालो नसतो. म्हणून मुलगा घडवायचा कसा, मी कालही तुम्हाला सांगून गेलो, जगातल्या प्रत्येक मुलाला जर सुनीती मातेच्या सारखी आई मिळाली, जगातल्या प्रत्येक मुलाला जर मा जिजाऊ साहेबासारखी आई मिळाली तर क्रांती होईल महाराज. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, पोरांकडे लक्ष द्या, मुलांकडे संस्कार द्या. बघा.